हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार माननीय राजुबाबा आवळे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक हातकणंगले काँग्रेस पार्टी, अनुसूचित जाती जमाती काँग्रेस आघाडी, काँग्रेस ओबीसी आघाडी हातकणंगले आणि सर्व पदाधिकारी कार्यकर्ते.
नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे काँग्रेसचे आमदार, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे उपाध्यक्ष राजुबाबा आवळे यांचा वाढदिवस उत्साहात साजरा झाला. राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, सहकार क्षेत्रातील असंख्य मान्यवरांनी प्रत्यक्ष फोनद्वारे शुभेच्छा दिल्या. हातकणंगले राखीव विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय काँग्रेसचे आमदार, कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे उपाध्यक्ष राजुबाबा आवळे यांचा वाढदिवस उत्साहात संपन्न झाला. सकाळी इचलकरंजी इथल्या निवासस्थानी हुपरी, हातकणंगले परिसरातील नेते कार्यकर्त्यांनी शुभेच्छा दिल्या. त्यानंतर वाठार इथल्या महात्मा फुले सहकारी सुतगिरणी कार्यस्थळावर शुभेच्छा स्वीकारण्यासाठी आमदार राजुबाबा आवळे उपस्थित राहिले. यावेळी हातकणंगले तालुक्यातील महाविकास आघाडीतील कार्यकर्त्यांनी गर्दी केली होती. त्यामुळे दिवसभर सूतगिरणी परिसर गर्दीने फुलून गेला होता. दरम्यान उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष नाना पटोले, खासदार सुप्रिया सुळे, खासदार धनंजय महाडिक, पालकमंत्री हसन मुश्रीफ, आमदार सतेज पाटील, आमदार ऋतुराज पाटील, आमदार राजेश पाटील, माजी मंत्री आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, आमदार प्रकाश आबिटकर, माजी आमदार सुरेश हाळवणकर यांनी दूरध्वनीवरून शुभेच्छा दिल्या. सूतगिरणी इथं माजी मंत्री जयवंतराव आवळे यांनी शुभेच्छा देत काँग्रेसची ताकद भक्कम करा असा संदेश दिला. माजी नगराध्यक्ष संजय आवळे, तालुका काँग्रेसचे अध्यक्ष भगवान जाधव, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष बाबासाहेब पाटील आसुर्लेकर, राजाराम कारखाना माजी चेअरमन सर्जेराव माने, शेतकरी संघटना तालुका अध्यक्ष आप्पासो एडके, संजय गांधी निराधार योजनेचे अध्यक्ष जाकीर बालदार, माजी नगराध्यक्ष मोहनलाल माळी, वारणा कारखाना संचालक सुभाष जाधव, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष डॉक्टर अशोक चौगुले, अजय थोरात, काँग्रेस अनुसूचित जाती जिल्हाध्यक्ष बाजीराव सातपुते, काँग्रेस अल्पसंख्याक आघाडी तालुका अध्यक्ष शकील अत्तार, शशिकांत खवरे, राजवर्धन पाटील, बबन पाटील, शंकर शिंदे, अमर पाटील, सलीम जमादार, सुरेश शिंदे, सचिन चव्हाण, धोंडीराम पाटील, मुकुंद पाटील, चेतन चव्हाण, त्याचप्रमाणे उमेश गुरव, कृष्णात मसूरकर, सुकुमार चव्हाण, सुजित सिंह मोहिते, त्याचप्रमाणे अविनाश घोडेस्वार, तानाजी घोडेस्वार, डॉक्टर विजय गोरड, धोंडीराम पाटील, मुकुंद पाटील, युवक काँग्रेस तालुकाध्यक्ष कपिल पाटील, दयानंद मालेकर, उत्तम सावंत, अच्युत खोत, अर्जुन पाटील, दौलत मोहिते, किरण मोहिते, रणजित निकम, सर्जेराव डाळे, सुनील देशमुख, रायसिंग भोसले, रमेश पाटील, पंडित लोकरे, दीपक पाटील, युवराज मिरजे, रणजित पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज गिरी, राहुल माने, सूरज जमादार, रमेश पाटोळे, सौरभ गावडे, रोहित माने, शिवाजी पाटील, किरण भोसले, महिला तालुकाध्यक्ष सविता पाटील, अक्काताई पाटील, इंदुमती गाढवे, नंदाताई दाभाडे आदी उपस्थित होते.